Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती कळवणमध्ये उत्साहात साजरी. मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती कळवणमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करून अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. 13 एप्रिल रोजी महिलांसाठी संगीत खुर्ची स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यावेळी प्राध्यापक ललित खैरनार यांनी फेम होम मिनिस्टर या उपक्रमात सहभाग घेतला. मध्यरात्री 12 वाजता केक कापून फटाक्यांची आतिषबाजी करत जयंतीचे स्वागत करण्यात आले. 14 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता मुख्य रस्त्यावर भव्य स्टेज उभारून महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. यानंतर बाबासाहेबांच्या पुतळ्यास आमदार नितीन भाऊ पवार यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी माजी केंद्रीय मंत्री भारतीताई पवार, नगराध्यक्ष कौतिक महाराज पगार, शिवस्मारक समिती अध्यक्ष भूषण दादा पगार, रोहित दादा पगार, नंदकुमार खैरनार, दीपक वेळणे, राजेंद्र भांबरे, शिवसेना आघाडीचे ललित आहेर, आदेश यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्व उपस्थित मान्यवरांचा सत्कार जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष प्रकाश बस्ते, उपाध्यक्ष विश्वमित्र बस्ते, बंटी बस्ते, मुकेश बस्ते, खजिनदार सागर बस्ते, सहखजिनदार रोहित बस्ते, सचिन बस्ते, कार्याध्यक्ष परशुराम बस्ते, सदस्य विकी बस्ते, विशाल बस्ते यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन बौद्धाचार्य राहुल अहिरे यांनी केले. सायंकाळी 6 वाजता भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. या मिरवणुकीत समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी होऊन बाबासाहेबांना अभिवादन केले. संपूर्ण शहरात जयंती उत्सवाचे वातावरण उत्साहवर्धक व प्रेरणादायी होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश निकम.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि